उद्या लग्न आहे, इकडे झोपा काढणं चालू आहे. बघा, हे बघा, टी शर्ट बी शर्टवर, चड्डीवर, हे बघा, चड्डीवर फिरणं चालू आहे.
कुछ भी तयार नहीं आणि मम्मी
गळा गळा साफ करणं चालू आहे.
करून चुकले मी.
काय करायली? काय कपासरा जमा करून ठेवला एवढा म्हणा?
आता याच्यात काय बाकी आहे का नाही पाहायचं.
हा.
सामान आहे नवरीचं.
नवरीचं सामान आहे, नवरीचं, हे बघा, नवरीचं सामान दिसतंय का नवरीचं?
त्याच्यात टाकायचं राहिलंय अजून थोडंफार.
यात ते मंगळसूत्र, मणी मंगळसूत्र, ओडवे बिडवे सगळं सामान भरून ठेवलंय सोन्याचं.
हा.
सोन्याचं म्हणजे बाजूचं सोन्याचं नाही, दुसरं सोनं.
हे बघ.
हा, हे बघा,
त्याच्या पायापाशी
देखो, इसके पैर में भी इसको भी लेके दिए नवीन नवीन. असं पाय पकडून दाखवा लागते.
हे बघ, कानातले बघ कसे.
बघा कानातले कसे. हे असं सोनं खरेदी केलंय आणि उद्या लग्न आहे. आणि बघा झोपली मम्मी इथं.
हे बघ, ट्रेनला असलेला मोती.
दिसतंय का तुम्हाला? झोपा काढणं चालू आहे. काहीच घेणं नाही कोणाचं काम. आणि इकडे कपडे बिपडे सगळे घेतात.
अरे पसारा नाही आता.
सगळा पसारा तुम्हाला दाखवतो. काय पसारा नाही, ते बसाना बी नाही आता, अवघडच करणार. खोललं तर खोललं आणि ते बसाना बी नाही आता.
काय?
बसलं का?
काय नाही.
भरपूर दिवसानंतर आहे बघा.
खूप दिवसानंतर व्हिडिओ. माझा आवाज बसलाय आता.
हा, माझा बी आवाज बसला, थोड्या वेळानं माझा आवाज बंदच होईल डायरेक्ट.
चेन पण आहे.
आज बंद होईल. हा, चेन पण आहे. चेनला मला वाटतं एक बॉक्स वेगळा टाईपचा पाहिजे होता का त्याला?
नाही, हे हे डायरेक्ट घालावं लागेल ना आता तिथं. मग त्यामुळं कसं
हा, हे घालावं लागेल. हा, इकडे पण सगळ्या बॅगी बिगी पसारा, सगळा पसारा झालेला आहे.
शूज आणि खरेदी.
आणि ही अशी जुत्ती म्हणते त्याला, काय म्हणते, जुत्ती ना, शेरवानीवरती घालायला जुत्ती आणली.
शेरवानी.
नॉर्मल नॉर्मल पसारा, एवढं काय भारी नाही आपल्याकडं. हा कॅमेरा पलटी करतो. बघा, चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय. हे एक शर्ट पहिले घालायला, मग ही हळदीला कुर्ती, मग टोपी आणि शेरवानी आणि नवरीची साडी.
नाही, ही मोदी कुर्ती.
हातीच कुर्ती, शेरवानी एकच. आणि हे सगळं सामान बाकीचं मेकअपचं थोडंफार इकडे तिकडं. आणि ही हळदीची साडी आणि ही
ती त्यासोबत साधी साडी.
हा एक साडी याच्यासोबत. ते अशी तीन तीन ड्रेस घेतलेले आम्ही. तीन तिघा काम बिघाडा होत नाही का?
नाही.
नाही, अजून दुसरी साडी आहे.
अजून एक पाहिजे
अजून एक आहे ना, ती काढली नाही साडी.
ते तीन तिघाडा काम बिघाडा होत नाही का? तीन हे खाली मला तिकडे तीन, तिकडे तीन.
तसं काय नसते, तीन तीन असते, तीनच ड्रेस असते
नाही, तीन तीन ड्रेस.
हा,
लग्नात. लग्नात तीनच ड्रेस असते.
तीन ड्रेस असते का?
नाही, अजून आहे. पाऊस
बाहेर मला वाटतं पाऊस पडायला लागलाय.
हा.
पाऊस आलाय, मला तरी वाटत नाही.
आता रे.
आणि आता तुम्हाला माहीत असणार आहे, हे ड्रेस बी माझाच आहे, हे बी माझाच आहे, हे बी माझाच आहे. तुम्ही म्हणता नाही कोणत्या नवऱ्याचे आणि कोणत्या नवरदेवाचे कपडे दाखवायला. कोणाचं लग्न आहे?
तुझं तुझंच आता तुझं.
लग्न कोणाचं आहे? आणि मला बघायचं की तुम्हाला बघा, हे फुल चड्डी पे खडा हूं मैं. टी शर्ट चड्डीवरच मी अजून. आणि उद्या लग्न आहे, उद्या लग्न आहे. इकडे झोपा काढणं चालू आहे बघा. हे बघा, टी शर्ट बी शर्टवर चड्डीवर चड्डीवर, हे बघा चड्डीवर फिरणे चालतंय.
कुछ भी तयार नहीं हुई है. आणि मम्मी ते आले आणि आता पाऊस येणार.
कोण आले?
नंतर लहान जावा ना.
भाऊजी आले म्हणून पाऊस आला आता.
त्यांना तिथे कपडे द्यायचे.
भाऊजींनी पाऊस आणला.
भाऊजी आले म्हणून पाऊस आला, भाऊजींनी पाऊस आणला.
मागच्या वेळेस मी हिच्या हळदीसाठी बघा.
तर मित्रांनो मला तरी असं वाटतं की लग्नामध्ये पाऊस नाही आला पाहिजे. आता रात्री दुपारचे वाजले तर 2,
नाही, ह्या आता आषाढचा महिना आहे ना.
आषाढचा महिना आहे आणि आज तारीख आहे, आज तारीख तुम्हाला सांगतो मी, 8 तारीख आहे.
आता एकादश पण लवकर लवकर आली.
हे बघा शनिवार, उद्या लग्नाचा प्रोग्राम आहे. म्हणजे शॉर्टकटमध्येच लग्न आहे, की एवढं काही पसारा नाही आहे.
साखरपुडे.
हां, साखरपुड्यात लग्न आहे. आणि मग हे तर टाइमपास म्हणजे मला वाटतं आपण फॉग घेत होता ना, हे कुठला आणला बिंदास, तो घेतला आपण,
छोट्या छोट्या. नाही, हे आपण पाहिलं होतं ना, तूच म्हणलं होतं हे जरा हेवी येतं.
जाऊ दे. हे हळदीची थोडीफार ज्वेलरी आहे. ही कसली आहे रे, हे काय आहे?
त्याच्यात नाही, हे इथं आहे. अरे इथं आहे ते बॉक्स.
ही याची ज्वेलरी इकडे आहे.
हे व्हिडिओसाठी टाकलं ना मी,
हे बॉक्स खाली काढून ठेवले, व्हिडिओसाठी बाहेर काढले, तुम्हाला दिसलं नसेल. हे सर्व नकली आयटम आहे, ह्याच्यात थोडा ओरिजिनल आयटम आहे.
पण व्हिडिओ मध्ये दिसलं नसेल.
जास्त मोठा झकाबगा नाही आहे आणि मला बघा <laughs> असा कार्यक्रम नाही आहे. पण हे थोडं तुम्हाला वाटतं की मॅचिंग मॅचिंग करायला म्हणून हे नाही आहे, हे मला काही वाटत नाही मॅचिंग करायला.
ये अगर जुती
हे निळ्या ब्लू ब्लू कलर दिसतोय, हे दुसराच कलर आहे, वाईन कलर सारखा.
मॅचिंग. हे वेगळ्या वेगळ्या दुकानातून घेतलं तर कन्फ्युज होणार.
हे वेगळ्या वेगळ्या दुकानातून घेतलेलं तरी बी कन्फ्युजन आहे. मग काय आहेत आता हे सगळा पसारा पसारा करून टाकलं. तिकडे साडी, इकडे हे, इकडे ते, इकडे पसारा, हे बॅग, जार, ते सामान, किराणा, पेस्टो पेस्टोच्या याच्यावर.
नसता.
हे आपलं माणूस माणूस झोपला आमचा.
दादा, दादा, मेहंदी नाही काढायची.
हां, मेहंदी. तर मित्रांनो मला काही मेहंदी आवडत नाही, का मी मेहंदी काढणार नाही आहे.
अरे काढावं लागत असेल,
मी काही मेहंदी काढणार नाही आहे.
मेहंदी काढायला लागत असते रे बाबा.
काढावं लागतं.
नाही रे बाबा, मला नाही आवडत यार मम्मी मेहंदी काढायला.
अरे किती कोण आणले तुला?
काढायला लागते
थोडीशी काढावं
नको थोडीशी बिडीशी काय नाही.
रे.
किती छान सुंदर असे हात दिसते माझ्या एवढू शकत.
लागतं. असं नसतं तसं.
हे तुमचा DSK.
हे बाय.
हे बघा आज काही काढलेली आहे, कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा कशी मेहंदी काढली तर.
सगळे दाखव ना.
हे तर कसं
आणि हे नवरदेवची कलवरी, नवरदेवची कलवरी, ते तुम्ही फॅशन नाही केली का अशी ते ब्लाऊजवर तशी म्हणजे कलवरी?
बांगड्या काढून.
नाही, तेवढं टाइम नाही.
ते करायला पाहिजे,
उद्या लग्न आहे, एका दिवस वन डे मध्ये आवरून.
तेवढा टाईम नाही आमच्याकडं. हे शॉर्टकटमध्ये सगळं चाललंय मित्रांनो, त्याच्यामुळे एकाच वन डेमध्ये तसंच नाही, ते वन डे नाही आहे पण आहे शॉर्टकटच आहे. तर सगळी अशी काही तयार झाली. अजून काही बाकी राहिलं का?
मी थकले आता, झोपले मी आता.
तू थकली झोपली, पण कामं कोणी करायची मग थकली झोपली तर?
थकले ना आता, दिवसभर सकाळपासून काम करताय.
तो काय म्हणणं आहे?
ती बी थकली, तिला बी झोप आली.
झोप आली आता.
मला बी झोप आली. मी बी हे बघा, मी असं फिरायला लागलो. मी तर अजून आंघोळ बी नाही केलेली.
आपण उद्या गाडीमध्ये निघलो ना, मग तेव्हा व्हिडिओ
हां हां, मी तर आंघोळ बी नाही केलेली. बसलेलो आहे आपला टाइमपास करीत.
दुसरा नवरदेव.
हां, अजून तुम्ही विचार करता नवरदेव कुठं असा फिरायला लागला, असा असतो कुठं. हे टोप पण आणलेलं आहे. ही जुत्ती आहे. ह्याच्या खाली मला वाटतं याची पॅन्ट कुठे आहे?
पॅन्ट.
ह्याची पॅन्ट पण, ह्याची पॅन्ट शर्ट आणि सगळं बजेट शिर आहे, सगळं बजेटमधलं गार्मेंट. असं नाही की नाही बजेटमधलं. अजून थोडंफार काही सामान राहिलं असतं तर आम्ही घेऊन टाकू नंतर. ह्याच्यामध्ये खजाना आहे,
पप्पाचे कपडे.
त्याच्यामध्ये खजाना आहे, त्याच्यामध्ये खजाना आहे, पण कशालाच पैसे नाही. ही टोपी आणलेली आहे आम्ही, केसाळ टोपी, केसाळ टोपी म्हणते त्याला. तुम्हाला घालून दाखवू केसाळ टोपी.
पप्पाचे. अरे मम्मीला साडी नाही घेतली.
हां, आणि मम्मीने साडी घेतलेली नाही, तुम्हाला सांगतो. मम्मी फक्त अशी झोपून व्हिडिओमध्ये येते.
सगळ्याची बराबरी करण्यासारखी.
बघा केसाळ टोपी कशी दिसते मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. बघा
पप्पाचे कपडे दाखव.
येऊ
दादा,
मम्मी सगळ्याची बराबरी करते बाबा.
कसं वाटेल सांगा बरं.
कपडे बघ पप्पाचे.
ते भाऊजीने आणले.
आणि पप्पाचे कपडे, हे मी घेतलं शर्ट त्यांना, आणि हे मी घेतलं, भाऊजींनी आणलं.
भाऊजीचे कपडे आई इकडे कपडे.
भाऊजीचे कपडे अजून शिवायला टाकले नाही, त्यांनी पण घेतला आयर, पण मी काही शिवायला टाकलं नाही.
याचे कपडे इकडे टाकले तर.
हे पप्पाचं शर्ट आहे आणि हे बी पप्पाचं शर्ट आहे, हे दोन्ही मीच घेतले त्यांना.
माझं फुल
ए, तुमचे कपडे कुठे ठेवले इकडे?
हे पण मला हे आवडलं होतं,
कातडं निघलंय.
ना,
पण कसं आहे साधं शिवता येत नाही, तर लग्नामध्ये लई फॅशन फॅशन पाहिजे म्हणून म्हणून पप्पाला असं व्हाईट
तुमचे कपडे कुठे ठेवले?
ते याच्याकडे ना
शर्ट घेतलं आणि एक ही ग्रे टाईपमध्ये घेतलं <clears throat> आणि हे मला घेतलेलं आहे असंच थोडं गाव वापरायला.
पिको फॉल आहे माझ्या साड्या.
कसं आहे, मस्त आहे ना, मला आवडलं म्हणून घेतलं.
मला लागलंय.
आता थोडं थोडक्यात कार्यक्रम चालू आहे. हिला काहीतरी लागलं बी म्हणते आता लगेच. आणि बिमार म्हणजे कसं, बिमार माणूस आहे, सारखं दुखत राहतं, 2 दिवसाला दुखतं हिचं. हां, अरे बघा कसं दिसायला टोपी, परत एकदा सांगा.
मम्मी बँडेज आण.
आणि चला आता बाकीचा व्हिडिओ कंटिन्यू करू थोड्या वेळात तुम्हाला परत आता. हे आहे त्या बघा 2 वाजलेले आहेत, 5-6 वाजेपर्यंत भेटतो तुम्हाला, 3-4 वाजेपर्यंत मस्त झोप काढतो आणि झोपून बिपून मस्त खाऊन पिऊन आता जेवलेलो आहे.
पुढची तयार.
तेव्हा पोट बी दिसतंय माझं.
मम्मी
<laughs> जेवण केलं, आता जेवण पण झालेलं आहे, सगळं झाल्यानंतर तुम्हाला भेटतो आता 4 वाजता.
कातडं निघलंय.
चला,
तू
संध्याकाळचे वाजले 4 आणि मग आता भाऊजी पण आलेले.
हा आणायला सांगितलं सावरेला, तू बाजारात आता.
भाऊजी जास्त वैतागलेले दिसते, इकडे बघा नाही ते मोबाईलमध्ये बिझी आहे, बिझी आहे ते तिकडं.
हा, एवढं काय अर्जंट काम आलं तुम्हाला?
आणि भाऊजीने वॉच आणलेली आहे,
कोण?
गिफ्ट माझा तुझ्या लग्नाचं.
भाऊजीने माया लग्नाचं गिफ्ट तिला दिलेलं आहे.
हा का? म्हणजे आताच मागायला का ते?
अरे यार, इथं मागणी पत्र सुरू झालेलं आहे, कोणतरी काहीतरी मागायला लागला आताच.
बर, किती वेळ लागेल आता?
अशी कशी हो? ही जनरेशन 9 आहे ना.
बर.
रेड मध्ये आहे. आणि बेल्ट याचा.
बघू दे.
रोज गोल्ड येते, रेड नाही येते.
हा, रोज गोल्ड.
मला वाटलं टच स्क्रीन आहे ती.
टच स्क्रीन आहे ना.
पुढे.
हे पेपर कार्ड.
आणि ते किती दिवस घालायचं?
स्मार्ट वॉच आहे ना. ये बेल्ट लगावून घ्या मेरे को. मला डायच लागणार, हीच घडी घालणी होती.
साडीवरती कोणी घडी घातली ती पण.
पण मला घालायची होती.
बांगड्या आणल्या पुन्हा वरून घड्याळ कशी घालायची?
पण लई लाडून ठेवलेले भाऊजी, लयच
नजर
700 रुपयाच्या बांगड्या आणल्या तर वरून घड्याळ कुठे घालायची बरं ती?
अवघड काम आहे.
लय भारी वाटायला आता मला घडी घेतली तर. मला लावता नाही येणार रे.
11:30 वाजलेले, आम्ही फेस पॅक लावलेला आहे आणि इकडे सौरभ बसलेला आहे. किती वाजले टाइम दाखव, टाइम दाखव.
जा इकडे.
हे बघा, 11:50 झाले. नाही, 11:05 झालेले. मला वाटलं 11:05 झाले. आणि आमच्या क्षीरसागर परिवारचं एक बॅनर, हे माझ्या बहिणीच्या लग्नापासून असंच आहे. आणि बघा आमच्या एरियामध्ये 10 वाजता सगळे झोपेल. 11 वाजता थोडा पाऊस आलता. ही आपली इथं गाडी उभा आहे, तिकडे उभा आहे, इकडे उभा आहे, सगळं उभा आहे. आवाज येतो की नाही माहीत नाही मला त्याच्यात. इकडे तयारी चालू आहे अजून मी घरात. बघा
नाही ना.
बघा बघा, तयारी चालू आहे. सौरभ, तयारी झाली का?
झाले ना.
काय काय केलं?
कॅमेराच नाही पण आपल्याकडे.
अरे कॅमेऱ्यात नाही केला मित्रांनो, कसं माहिती का, जाऊ द्या. आपल्या आपल्या आयुष्यामध्ये ना मोजकेच पाहिजे, पण चांगले माणसं पाहिजे, जे कामाला कामाला आले पाहिजे.
मग फोन करायला लागत मग.
कामाला म्हणजे मतलब पुरते नाही, ते चांगल्या वेळेस बी सोबत राहिले पाहिजे आणि वाईट वेळेस बी सोबत राहिले पाहिजे आपले. काय म्हणतो मग?
हम्म.
वाईट वेळ असे माणसं काही कामाचे नाही. आता तुम्ही ना तिकडे काय बोलत, इकडे फोन चालू आहे, इकडे आवाज येत नाही माहिती आहे.
नेमकं तो इकडे मोबाईल चार्जिंग करत
सगळेच माणसं
मम्मी, तू काय करते ती माझ्याकडं?
गोड बोलून काही घात करणारे असते. काय बोलतो सौरभ?
हा काय
हम्म.
गोड बोलतो, फक्त वापर करून घेतात.
ते दादाचा आयफोन.
त्याच्यावरती मी स्पष्टीकरण नाही देणार आता, <laughs> नंतर कधीतरी देईन.
मी कोणता बी घालते, मोहना विचार करू तुम्ही तुमचंच बघा.
हे बघा, वातावरण खूप पेटलेलं आहे.
मला काही मॅचिंग नाही लागत.
आणि चला, good night, good night, good night, good night, sweet dreams.
Good night to dream.
भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, जे लग्नाचा ब्लॉग असेल तर. Bye bye, take care. खूप कमी आवाजात बोलतोय कारण सगळी झोपेली, तर लाईट बीट बंद केली. फक्त आमचंच घर जागा आहे, <laughs> आमचंच घर जागा आहे. चला, बाय बाय.